लोखंडे आपलं देखील आयोजकांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. सुटला सुटला या मैदानाचा सेमी फायनल तीन सुटला वाघेश्वर केसरी ढवळकरांचं मैदान. सुंदर अशी लढत झाली. अलीकडे चकमक सुंदर, त्याच्या पड्याल राजा भोला आणि त्याच्या पड्याल गिरवीकरांचा भुंडा आणि लक्ष्मणराव. कोण झालं फायनलला, कोण झालं क्वार्टर फायनलला? हा वा.
सेमीफायनल तीनचा निकाल. सेमीफायनल तीनचा निकाल. तास क्रमांक पाच मधून धावली गाडी सिद्धनाथ प्रसन्न सौ उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड मतर फार्म चिंचाळे डबल महाराष्ट्र केसरी नंद्या ग्रुप एकनाथ दादा पाटील कंदूर ही गाडी फायनल साठी पात्र आहे. आणि तास क्रमांक सात मधून धावली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न तात्या पैलवान गिरवी ही गाडी क्वार्टर फायनल.